आनंदराव घाडगे सहाय्यक पोलीस निरीक्षक धडाडीच्या कार्यामुळे सिंघम म्हणून ओळखले जात. कुपवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे हे सध्या कुपवाडमध्ये त्यांच्या धडाडीच्या कार्यामुळे सिंघम म्हणून ओळखले जात आहे. गुन्हेगारीवर कठोर कारवाई, तत्पर प्रतिसाद, नागरिकांशी नम्रपण, प्रभावी व्यवहार आणि कायदा सुव्यवस्थेचे काटेकोरपणे पालन यामुळे नागरिकांच्या मनात त्यांच्याविषयी प्रचंड विश्वास निर्माण झाला आहे. त्यांच्या कर्तव्यनिष्ठा आणि निर्भीड कार्यशैलीमुळे नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात स्वागत आणि प्रशंसा होत आहे. शहरातील प्रत्येक व्यक्ती सुरक्षित राहावी आणि समाजात शांतता व सुरक्षा निर्माण व्हावी यासाठी ते सदैव तत्पर आहेत. लोकहित मंच सांगली यांच्या वतीने अध्यक्ष श्री मनोज भिसे, कुपवाड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आनंदराव घाडगे सर यांना मनःपूर्वक शुभेच्छा आणि हार्दिक अभिनंदन. आपल्या कर्तव्यनिष्ठ सेवेमुळे कुपवाड शहर अधिक सुरक्षित आणि गुन्हेमुक्त होवो ही सदिच्छा. आपल्या कार्याला सलाम. Samyak Maharashtra Newsसाठी मी प्रमोद चिनके. अशाच नवनवीन बातम्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.